नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी या ठिकाणी शिवसेनेचे उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे जे आहेत त्यांना मी भेटण्यासाठी आलेलो आहे. मुख्य कारण म्हणजे आज महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचं वारं वाहत आहे, रणधुमाळीच चालू आहे आणि नवी मुंबईतली ऐरोली विधानसभा जी आहे त्या विधानसभेमध्ये आज 17 उमेदवार उभे आहेत आणि या 17 उमेदवारमध्ये जे अक्षय म्हात्रे ज्या पक्षातून आज पदाधिकारी म्हणून काम करतायत आणि विशेष करून म्हणजे त्यांचेच समर्थक म्हणजे जे त्यांना मानतात ते विजय चौगुले साहेब या ठिकाणी अपक्ष म्हणून आज त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळीसुद्धा सुरू झालेली आहे. अक्षयजी, आपण या गोठिवली गावामध्ये आपण राहत आहात, तुम्ही एक भूमिपुत्र आहात, युवक आहात. पहिल्यांदा मला सांगा, तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहात?
महाराष्ट्रामध्ये सध्या लोकशाहीचा सर्वात मोठा सण म्हणजे निवडणुका. महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू आहेत. येणाऱ्या 20 तारखेला मतदानाची तारीख आहे आणि 23 तारखेला रिझल्ट आहे. तर तरुण असल्यामुळे मी तरुण पिढीला एवढंच आवाहन करेन की मोठ्या संख्येमध्ये तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला बाहेर पडा. आम्ही प्रत्येक मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांना कन्व्हिन्स करतो आहे की आमचे उमेदवार श्री विजय चौगुले साहेब भले अपक्ष लढत असले प्रेशर कुकर या चिन्हावर, तरी उमेदवार खूप जुना आहे आणि त्यांची जी काम करण्याची शैली आहे, पद्धत आहे, ती म्हणजे एक ग्रासरूट लेवलपासून ते आलेले आहेत. तर त्यांना गोरगरीब जनतेचं प्रॉब्लेम्स काय, समस्या काय आहेत हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. त्याचा तोडगा कसा करतात, ते जागच्या जागेवर तोडगा काढण्यामध्ये त्यांची म्हणजे एक्सपर्टीज आहे. ते जागच्या जागेवर प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. म्हणजे समजा एखाद्या अधिकाऱ्यापासून ते समजा म्हणजे गरिबांचे जे प्रॉब्लेम आहेत, समजा वॉटर मीटर गटर, तिथून समजा मूलभूत प्रश्न त्यांचा तो असतो, पण ते पण जागच्या जागेवरती न्याय करण्यामध्ये त्यांचा हातखंड राहिलेला आहे आणि तेच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि राहिला प्रश्न म्हणजे मी भूमिपुत्र आहे, मी आगरी समाजात, ज्या समाजातून मी येतो त्या समाजासाठी म्हणजे आता समजा जसं नुकताच त्यांनी झोपडपट्टी विकासासाठी उपोषण केलं होतं आणि ते चांगल्या पद्धतीने सक्सेसफुलसुद्धा झालं. तर ते त्याच्यासोबत त्यांनी फक्त SRAसाठी नाही तर भूमिपुत्रांसाठी तो लढा होता, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर ते सुद्धा आम्ही भूमिपुत्र, मी भूमिपुत्र म्हणून मी माझ्या समाजातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा तो काम करणार आहे की फक्त तो SRAसाठी नाही तर भूमिपुत्रांची जी घरं नियमित करण्यासाठी जो एवढ्या वर्षापासून जो भूमिपुत्रांचा लढा होता त्यासाठी सुद्धा तो उपोषण होता. तर अशा प्रकारे मी जनतेपर्यंत हे गोष्टी नेणार आहे.
पण आता जे तुम्ही म्हणताय की ग्राउंड लेवलपासून ते काम करतात, ते पक्षात आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. इथे महायुती होती, एका बाजूला महाविकास आघाडी, एका बाजूला महायुती आहे. मग महायुतीचा जो धर्म पाळला पाहिजे असं जे म्हटलं जात होतं, परंतु मग या बाबतीत विजय चौगुले यांच्यावरती कुठे अन्याय झाला?
बरं, तसं पाहायला गेलं तर महायुतीचा धर्म हा पाळलाच पाहिजे, पण ही वेळ आली का, सर्वात मोठा प्रश्न तो आहे. कसं आहे, पक्षाचं शेवटी कसं आहे, काही साहेबांवरती होणारा सातत्याने होणारा अन्याय गेल्या 5 वर्षामध्ये 2019मध्ये साहेबांनी महायुतीचा धर्म तंतोतंत पाळलं, पण त्यानंतर का अशी वेळ आली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर सातत्याने होणारा त्रास कुठंतरी साहेबांना डावललं जात होतं हे त्यांच्या निदर्शनास आलं आणि पक्ष हा जिवंत ठेवण्यासाठी किंवा त्यांचं म्हणजे जे लोकांची माग होती, सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांची म्हणजे मतदारापासून ते पदाधिकाऱ्यांची ही माग होती की सेनेचं अस्तित्व आपण टिकवलं पाहिजे. आणि साहेबांना ते कळलं, साहेबांनी लोकांचं ऐकलं, पदाधिकाऱ्यांचं ऐकलं, सातत्याने मिटिंगा होत होत्या, लोकांची सुद्धा अपील होती. महायुतीचा धर्म हा पाळलं पाहिजे, बरोबर आहे, पण त्यासोबत कुठंतरी पदाधिकारी पण कुठंतरी अस्तित्व त्यांचं धोक्यामध्ये नाही आलं पाहिजे. त्यासाठी साहेबांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आम्ही डोर टू डोर जातोय, पण लोकांमध्ये जो उत्साह आहे साहेबांच्या प्रचारासाठी आणि साहेब निवडून येतील अशी लोकांची आशासुद्धा आहे. तर येणाऱ्या 23 तारखेला मला असं वाटतं की मोठ्या बहुसंख्येने ते निवडून येतील असं मला वाटतं.
आता ऐरोली विधानसभेमध्ये बघायला गेलं तर झोपडपट्टी परिसर आहे, भूमिपुत्रांची गावं आहेत, कॉलनी आहेत, MIDCचा परिसर आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे एकूण जर बघायला गेलं तर 4 विभागामध्ये ही ऐरोली विधानसभा मोडते. आता हे चारही विभागांमध्ये प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. म्हणजे आपण म्हटलं की हे सगळे प्रश्न एकच आहेत तर तसं होत नाही आहे, प्रत्येकाचे प्रश्न आहेत. चौगुले साहेबांच्या बरोबर तुम्ही अनेक वर्षापासून म्हणजे काम करताय, तर ती कामाची पद्धत जी आहे ती कशी आहे तुम्हाला वाटतं?
कामाची पद्धत म्हणजे त्यांची एकदम हार्ड अँड फास्ट कामाची पद्धत आहे की जागच्या जागेवर ते न्याय करतात. कोणालाही म्हणजे म्हणजे वेळ वाया न घालवता बघतो, सांगतो, करतो असे शब्द न वापरता ते तिकडच्या तिकडं त्यांचं सोल्युशन काढण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि तसं ते करत आलेले आहेत. त्यामुळे ते जाणले सुद्धा जातात, लोक त्यांना मानतात सुद्धा.
आता या ठिकाणी उच्च शिक्षित पदवीधर यांनी राजकारणात यायला पाहिजे. आपण सुद्धा पदवीधर आहात, तुम्ही आज भूमिपुत्र आहात. अनेक जर भविष्याचा जर आपण विचार केला तर कुठेतरी तुमचीसुद्धा वाताहत होते असं दिसतंय. तर या माध्यमातून तुम्ही युवकांना कशा पद्धतीने तुम्ही आत्ता यात कन्व्हिन्स करणार आहात?
बघा, युवकांमध्ये तसं पाहायला गेलं तर चौगुले साहेबांचा जो क्रेज आहे तो सर्व पिढींमध्ये आहे. म्हणजे तरुणांपासून ते वयोवृद्ध लोकं असतील, तर महिला पदाधिकारी असतील किंवा त्यांना म्हणजे एक चौगुले साहेबांची जी शैली आहे त्याच्याबद्दल त्यांना पूर्वीपासूनच माहिती आहे. तर त्यांना असं वाटतं की ही जर व्यक्ती निवडून आली तर आता ती समजा कॉर्पोरेशन लेवलवर काम करते, महानगरपालिकेच्या लेवलवर काम करते, तर उद्या निवडून आली आणि ती जर विधानसभेला गेली तर आपले प्रश्न मोठे म्हणजे छोट्यापासून ते मोठ्या लेवलचे जे प्रश्न आहेत ते जागच्या जागेवर सोडू शकतात आणि सर्वांगीण विकास हाच त्यांचा मूळ मुद्दा आहे.
बरं, आता या ठिकाणी प्रेशर कुकर आहे, त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. प्रेशर कुकर म्हणजे हे चिन्ह म्हणजे हे चिन्ह जरी असलं तर त्याचा वापर प्रामुख्याने हा स्वयंपाकघरात होतो, त्याचा महिलांच्याच हातून त्याचा वापर होतो. म्हणजे आता जर बघायला गेलं तर मतदानाचा जर टक्का बघायला गेलं तर महिलांची टक्केवारी जास्त आहे मतदानाच्या बाबतीत. तर आत्ता तुम्ही ज्या वेळेला जाताय मतदारांच्या समोर, प्रत्येक कुटुंबामध्ये जाताय, तुम्ही रॅली करताय, तर तुम्हाला या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने समजून सांगताय आणि मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो?
तुम्ही अगदी बरोबर बोलले की जसं महिलांना म्हणजे ते जसा जो आमचा चिन्ह आहे तो महिलांशी निगडीत आहे. म्हणजे प्रेशर कुकर हा किचनमध्ये यूज होणारी वस्तू आहे आणि राहिला प्रश्न, आम्ही लोकांपर्यंत जेव्हा जातो तर असे बरेचसे मतदार आहेत की बरेचशी लोकं आहेत, म्हणजे महिला खास करून, ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा त्यांना पुरेपूर लाभ झाला आहे आणि ती फॉर्म भरण्याची प्रक्रिया शाखेमधनं शिवसेना शाखेच्या माध्यमातून झालेली आहे, तिथं झालेली आहे आणि त्यांची संख्या खूप हजारोंमध्ये आहे. तर त्यामुळे यावेळेस महिलांची टक्केवारी अधिक पाहायला आपल्याला मिळणार आहे आणि त्याचा जी लाडकी बहीण योजनेचा जो परिणाम आम्हाला एकदम अधिकृतपणे होणार आहे आणि त्याचा परिणाम साहेबांना मिळणार, कारण त्यांच्या थ्रू जास्त फॉर्म्स भरले गेलेले आहेत आणि त्यांच्या थ्रू महिलांना त्याचा उपभोग घेता येत आहे. होणार नाही म्हणून ते विजयाचा फाटक 23 तारखेला उघडेलच आणि ते साहेबांच्या बाजूने असेल याची मला खात्री आहे.
आज तुम्ही बघितलं असेल की एक युवक जे पक्षामध्ये आज उपशहर प्रमुख पदावरती आहेत, या ठिकाणचे भूमिपुत्र आहेत, अनेक त्यांच्या समस्या आहेत, परंतु जाणून घेणारा जाणता राजा असायला पाहिजे आणि तो जाणता राजा जर कोण असेल तर ते अपक्ष उमेदवार विजय चौगुले आहेत आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत, हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. जेवढे मतदार म्हणजे मतदारांनी मतदान केलं पाहिजे हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. मतदार आहेत, मतदारांनी मतदान केलंच पाहिजे, परंतु मुळात म्हणजे मतदान करताना जो उमेदवार आहे तो आपल्यासाठी किती फायदेशीर आहे या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करा. आणि जे आत्ताचे म्हटले की विजय चौगुले यांची कार्यप्रणाली जी आहे ती 24 तास म्हणजे कधीही कोणी फोन केला किंवा कोणी तिकडे गेलं तर ते समस्या सोडवण्यात ते कधीही कमी पडत नाहीत, त्यामुळे त्यांनाच विजयी करावं असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.